गोंदिया गोळीबार प्रकरणात 7 आरोपींना अटक. 12 वर्षापूर्वीच्या हत्येचा बदला घेतला. भर रस्त्यात धडाधड गोळ्या झाडल्या. गोंदिया हादरलं. गोंदिया शहराला हादरून टाकणाऱ्या गोळीबार प्रकरणात आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. अवघ्या 24 तासाच्या आत पोलिसांनी 7 आरोपींना अटक केली आहे. याबाबत गोंदिया पोलीस उपविभागीय अधिकारी रोहिणी बनकर यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला आहे. सोमवारी रात्रीच्या सुमारास मृतक रोहित उर्फ गोलू तिवारी यांच्यावर गोळीबार करण्यात आला होता. त्यांचा दवाखान्यात उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यानंतर पोलिसांनी आपली चक्र फिरवत अवघ्या 24 तासाच्या आतमध्ये 7 आरोपींना अटक केली. जुनं वैमनस्य आणि पैशाच्या व्यवहारातून हा खून झाल्याचे पोलीस उपअधीक्षक रोहिणी बनकर यांनी सांगितलं आहे. मृतक रोहित उर्फ गोलू तिवारी हा पाल चौकातून गायत्री मंदिर मार्गे कुडवा चौकाकडे दुचाकीवरून जात होता. तेव्हा दुचाकीवरून आलेल्या 2 आरोपींनी रोहित उर्फ गोलूवर गोळीबार केला. यात त्याचा मृत्यू झाला. मृत गोलू तिवारी हा 2012च्या धरम दवणे खून खटल्यातील आरोपी असून तो जामिनावर बाहेर होता. त्याच खुनाचा बदला घेण्यासाठी ही हत्या करण्यात आली असल्याचं सांगितलं जात आहे. तसंच या प्रकरणातील मुख्य आरोपी मोहित याच्यावर कलम 302 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींवरही अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद असून पोलीस सर्वांचे ट्रॅक रेकॉर्ड तपासत आहेत. गोळीबाराच्या घटनेमुळे संपूर्ण शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
या गुन्ह्याच्या अनुषंगाने आपण टोटल 7 आरोपींना अटक केलेला आहे. त्यातील जे 2 आरोपी आहेत ते आपण गोंदिया शहरातून त्यांच्या घरातूनच आपण त्यांना ताबा घेतलेला आहे आणि जे इतर आरोपी आहेत त्यांना आपण देवरी येथून त्यांचा ताबा घेतलेला आहे. याचा तपास अजून सुरू आहे, तर त्याच्यामध्ये निष्पन्न होईल आपल्याला की नेमकं त्यांनी वेपन कुठून आणलं होतं. मृतकावर यापूर्वी एक गुन्हा दाखल आहे आपल्याकडे. 2012चा तो गुन्हा आहे, CR number 88/2012, कलम 302 अन्वये हा गुन्हा दाखल आहे. 30 एप्रिलपर्यंत PCR मिळालेला आहे. मोहित मराठे हा जो आरोपी आहे याच्यावरती 2020मध्ये 81/2020 हा गुन्हा दाखल असून तो कलम 302 अंडर म्हणजे मर्डरचा गुन्हा दाखल आहे. आतापर्यंत तपासात तरी असं म्हणता येईल की मुख्य आरोपी मोहित मराठे. प्रायमा फेसी बघितलं तर एक आर्थिक देवाणघेवाणीतूनच हा गुन्हा घडल्याचा दिसून येतो. गुन्ह्याचं घटनास्थळ डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक कुडवा हे घटनास्थळ आहे. आरोपीवर फायरिंग होत असताना आरोपी हा कुडवा नाक्याकडे म्हणजे पाल चौकाकडनं कुडवा नाक्याकडे जात असताना त्याच्यावरती पाठीमागच्या साईडनं उजव्या बाजूने फायरिंग झालेलं आहे. एक राऊंड फायर झालेला आहे आरोपीवर आणि एक बुलेट मागून आणि एक बुलेट आपल्याकडनं PM मध्ये हे झालेली आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Gondia.